नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुक्कं काळं मटण. तर त्यासाठी आपल्याला दोन वाटण बनवून घ्यायचे आहेत. तर पहिलं वाटण असणार आहे हिरवं वाटण आणि दुसरं आपण बनवणार आहोत काळं वाटण. तर आधी सुरुवातीला आपण हिरवं वाटण बनवून घेऊया. आपण हिरवं वाटण बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. पहिल्यांदा टाकूया एक वाटी कोथिंबीर, भरपूर लसूण, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि एक हिरवी मिरची. आता हे सर्व वाटण पाणी न घालता वाटून घेऊया. इथे हिरवं वाटण मी पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे हिरवं वाटण मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण काळं वाटण बनवायला घेऊया. वाटणासाठी इथे 4 कांदे वरची साल काढून थोडेसे कट मारून घेतलेत आणि एक छोटी वाटी खोबरं त्याचे 2 भाग करून घेतलेत. कांदे आणि खोबरं भाजण्यासाठी इथे गॅसवर जाळी ठेवली आहे. तर आता कांदे ठेवून घेऊया. तर इथे 4 कांदे भाजायला ठेवलेले आहेत. हे आपल्याला काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. कांदे परतून घेतले आहेत. आता आपण व्यवस्थित काळे होईपर्यंत भाजून घेऊया.
हे करूया का असं असं करू काय?
आता इथे कांदे पूर्णपणे भाजलेले आहेत काळपट होईपर्यंत. आता आपण काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजायला ठेवूया. हे सुद्धा एकदम काळपट करून घ्यायचं आहे. आणि हे सुक्कं काळं मटणची रेसिपी मी आणि माझा मुलगा दोघं मिळून बनवणार आहोत. हे परत आणि खालची बाजू काळी करून घे.
बस झालं ना? इथून देऊ तेव्हा.
बस झालं. त्याला जरा काळा कर. आता इथे खोबरं छान काळपट होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. इथे कांदा आणि खोबरं छान प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे थंड करून घेऊया. आपण खोबरं आणि कांद्याचे तुकडे करून घेऊया. आता इथे कांदेसुद्धा सुट्टे करून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये खोबरं आणि कांदा बारीक करून घेऊया. पहिल्यांदा आपण सुकं खोबरं बारीक करून घेऊया.
आता इथे खोबरं बारीक करून घेतलं आहे. आता आपण कांदा घालूया. आणि हे सर्व पाणी न घालता आपण बारीक वाटून घेऊया. इथे पाणी न घालता मी वाटण छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आपली दोन्ही वाटण बनवून तयार झालेले आहेत. आता आपण इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याला आपण मॅरिनेट करून घेऊया. चमचा याच्यामध्ये हिरवं वाटण घालूया, चवीप्रमाणे मीठ घालूया, थोडी हळद पावडर घालूया. आता दही घालूया अर्धी वाटी. आता सर्व मिक्स करून घेऊया. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर. आता हे मिक्स करून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया आणि अर्धा तास मॅरिनेट करून घेऊया. इथे आपलं मटण अर्धा तास मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घेऊया. आता हे मटण आपण कुकरमध्ये घालून घेऊया.
किती घाली पाणी? हा?
अर्धा कप घाल.
अर्धा कप घालू.
आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, कारण आपण सुकं मटण बनवणार आहोत, त्याच्यामुळे जास्त पाणी न घालता थोडं घालायचं. आता कुकरचं झाकण लावूया. गॅस लावून. आता गॅसवरती आपण 8 ते 10 शिट्ट्या करून घेऊया. आता इथे कुकर 15 मिनिटे थंड करून घेतला. आता आपण मटण शिजलं काय बघूया.
हा. शपथ.
इथे आपलं मटण छान शिजलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया.
नाही या.
आता आपण गॅसवरती माठ ठेवलेला आहे आणि आज काळं मटण सुक्का आपण माठामध्ये बनवणार आहोत. तर माठ गरम करून घेऊया.
काय या?
तेल टाक पहिल्यांदा.
तूप टाकूया ना थोडं. तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडं तूप टाकत आहोत, पण तुम्ही नुसतं तेल वापरलं तरी सुद्धा चालेल.
किती घालू?
अर्धा चमचा जिरे घातले आहे. आता खडे मसाले टाक, तेजपत्ता, लवंग, मोठी वेलची आणि दालचिनी. आता काजू घालूया. आता परतून घेऊ. आता याच्यात हिरवं वाटण घालूया. राहिलेलं सर्व वाटण याच्यामध्ये घालून घेऊया. आता हे परतून घेऊया. हे छान परतून घेतलेलं आहे. तर आपण मटण घालूया, थोडं थोडं घालू. आता हे छान परतून मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक उकळी काढून घेऊया. आता इथे मटणला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात काळं वाटण घालूया. हळू टाक, हळू टाक. मग काळा मसाला घालू, 1 चमचा काळा मसाला घालूया. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवरती 10 ते 15 मिनिटं शिजवून घेऊया. आता इथे 15 मिनिटं मटण छान शिजवून घेतलेलं आहे आणि मध्यंतरी एकदा मी ते मटण परतून घेतलं होतं, खाली करपायला नको म्हणून. तर आता आपलं इथे मटण छान शिजलेलं आहे आणि मस्त वास सुटलेला आहे एकदम घरभर. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. इथे आपलं सुक्कं काळं मटण बनवून तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.